तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील, कारण याच्या पुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज, सुनेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज, अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज, आता त्याच्यात कोण कोण आहेत, त्याच्यात किती जमिनी आहेत, या सगळ्याचेच खुलासे करणार आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे. ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की 2009 मध्ये माझ्यावर काही आरोप झाले, 15-16 वर्षात ते सिद्ध नाही झाले. प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता, चार्जशीट देखील फाईल झाली होती. बाळगंगा धरणात, कोंढाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती. पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या, त्या सगळ्या रिओपन झाल्या, तर तुमची काशी होईल याच्यात काही शंका नाही.
मात्र ते असंही म्हणतात की एकीकडे काही दिवसांपूर्वी माझ्या कानावर आलेलं होतं आणि काही चुकीचं करू नका असंही मी सांगतो आहे.
अगदी अगदी, कारण ते सुरुवातीला पहिल्याच दिवशी जेव्हा विचारलं गेलं ते भांबावले होते आणि तेव्हा ते म्हणाले की मला कल्पना आहे की असं काहीतरी होत होतं, पण दुसऱ्या दिवशी मला वाटतं फडणवीसांनी त्यांना पट्टी पडवली असेल आणि त्यानंतर त्यांची भाषा बदलली. मग म्हणतात मला माहीतच नव्हतं, मी तर सकाळी 6 ते रात्री 8 पर्यंत काम करत असतो, म्हणूनच तुमचा मुलगा काय करतो. आणि 300 कोटी ही अजित पवारांसाठी जसं मी म्हटलं चिल्लर रक्कम आहे, कारण जो 72,000 कोटीचा स्कॅम पचवतो त्यांच्यासाठी 300 कोटी ही चिल्लर रक्कम आहे.
Ajit Pawar
ते असंही म्हणाले होते की मुलं जेव्हा मोठी होतात ते त्यांचे व्यवसाय करतात, आपल्याला त्यातलं काही माहिती नसतं, असंही ते म्हणाले होते. हे पटतं म्हणजे पटण्यासारखं आहे?
<laughs> कसं पटेल सांगा ना, कारण त्याच्यात ते असंही म्हणाले की तज्ज्ञांकडनं घ्यायला हवं, आपण तज्ज्ञांना विचारून अमुक व्यवहार करायला हवे, मुलं मोठी झाली तरीही त्यांनी तज्ज्ञांचं रेकमेंडेशन घ्यायला हवं असं देखील ते म्हणाले. पण आत्ताच्या घटकेला जसं मी दाखवलं, दुय्यम निबंधक सुद्धा जर म्हणत असतील की हे अग्रीमेंट रद्द करण्यासाठी तुम्ही कंडिशन नंबर 1 आणि कंडिशन नंबर 2 पूर्तता करून ते डॉक्युमेंट आणा, म्हणजे या निबंधकांना सुद्धा कायदा माहीत नाही की हे व्यवहार हे दोघं माणसं करूच शकत नाही, हा व्यवहार रद्द होऊच शकत नाही या दोन व्यक्तींकडनं. हा जर रद्द करायचा झाला तर सरकारला सिव्हिल कोर्टात दाद मागायला पाहिजे आणि सिव्हिल कोर्टच्या ऑर्डरनीच हा व्यवहार रद्द होऊ शकतो.
ताई, Ajit Pawar हे दलित विरोधी आहे असं तुम्हाला या एकंदरीत सगळ्या प्रकरणावरून वाटतं का? कारण यापूर्वी सुद्धा जेव्हा काँग्रेसच्या सरकारमध्ये दादा उपमुख्यमंत्री होते, चंद्रकांत हंडोरेंसोबत त्यांचा निधी वाटपावरून वाद झाला होता. आता सामाजिक न्याय विभागाचा निधी सुद्धा त्यांनी वळवलेला आहे. महारवतनाची जमीन हडपण्याचा हा प्रयत्न आहे, कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं की जो माणूस स्कॅमवर स्कॅम करतो आणि तरी पण बिनधास्तपणे म्हणतो, म्हणजे त्यांनी सिंचन घोटाळा तर अख्ख्या Maharashtra ने त्याचा कीस पाडलेला बघितला, Maharashtra स्टेट कोऑपरेटिव्ह बँकचा घोटाळा बघितला, सगळे साखर कारखाने कसे सगळे घशात घातले 5-5 6-6, ते सगळे बघितले. जरांदेश्वरवर ईडीची इन्क्वायरी चालली होती ती बघितली. ते ही माणसं ना, यांना फक्त पैसा पैसा आणि पैसा लागतो. मग तो कुठूनही यावा, कोणाकडनंही यावा, तो महार असो, कोणी खालच्या म्हणजे बाकीच्या याच्यातले असो, जातीतले असो, कुठल्याही जातीतले असो, धर्मातले असो, त्यांना कशालाचाही फरक पडत नाही. त्यांना फक्त दिसतो तो भ्रष्टाचार आणि पैसा आणि सत्ता.
पण एकीकडे बावनकुळे असं म्हणतात की मला याच्याबद्दल काही माहित नाही, अजितदादा म्हणतात की मलाही कल्पना नाही. बावनकुळेंच्या नाकाखालून या सगळ्या गोष्टी चालल्या की त्यांचेही हात तिथे असतील?
नाही, आता बावनकुळेंना या सगळ्या गोष्टी माहीत नाही. मग कलेक्टर, आता कलेक्टर यांना जे पत्र थेट डिसेंबरमध्ये गेलं होतं, त्यांनी ते वर कळवलं नाही. जर कळवलं असेल तर त्यांनी दाखवावं, नसेल कळवलं तर आपण बावनकुळेंना म्हणू शकतो. पण आत्ताच्या घटकेला हे प्रकरण त्यांना माहीत नाही असं मी मानू शकत नाही. आता काल मी असाही एक आरोप ऐकला की हे जे पेपर्स आहेत सुरुवातीचे ते शिंदे गटाकडनं लीक झाले होते, कारण शिंदेना काही मुख्यमंत्री पद हवं होतं म्हणून शिंदेकडनं लीक झाले. कोणी म्हणतं राष्ट्रवादीला आता डच्चू द्यायचा आहे मुख्यमंत्र्यांना म्हणून हे सगळं केलं जातंय. स्थानिक स्वराज्य संस्थेत मला वाटतं कोल्हापूरला Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र येत आहेत हे ऐकून देवेंद्र फडणवीसांनी हे पेपर लीक केले आहेत. हे ज्यांनी कोणी लीक केले आहेत ते आत्ताच्या घटकेला लीक केले आहेत. पण मला असं वाटतं की हे इतके घाण भ्रष्टाचारी आहेत की यांच्या विरुद्ध आता खरंच पेटून उठण्याची गरज आहे.
ताई, तुम्ही यापूर्वी सुद्धा सिंचन घोटाळा काढला होता, कुठलीही कारवाई झाली नाही, दादा त्यातून पण वाचले. तुम्हाला वाटतं या प्रकरणामध्ये दादांवर कारवाई होईल किंवा पार्थ पवारांवर होईल?
मला दादा हा शब्द त्यांच्यासाठी वापरावा असा बिलकुल वाटत नाही. मला माझ्यासाठी ते Ajit Pawar आहेत, ते माझ्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि मी त्यांना Ajit Pawar याच नावाने संबोधणार. त्यांना मी कधी त्यांचा अनादर शब्दाने करणार नाही, पण आदर देण्याच्या पात्रतेचे ते नाही.
मात्र निवडणुका जवळ आल्या की अशा प्रकारचे घोटाळे बाहेर येतात आणि मग ते सिद्ध होत नाही असंही ते म्हणालेले आहेत.
पालकमंत्री ते पुण्याचे. ताई, Ajit Pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यामध्ये योग्य कारवाई होईल असं वाटतं तुम्हाला?
निवडणुका.
मला आताच्या घटकेला तेच ते जेव्हा म्हणाले पत्रकार परिषदेत की निवडणुका तोंडावर आल्यावर आरोप होतात आणि आता आणि आरोप होतील, तर त्यांना कदाचित कल्पना असेल की कारण मी तेव्हा अमेरिकेला होते, अमेरिकेहून मी सोमवारी येणार होते, आल्यानंतर मी हे लावून धरेन हे देखील त्यांना कदाचित माहिती असेल, म्हणून त्यांनी आधीच डिफेन्समध्ये म्हणून टाकलं की आता अशी आणि अनेक येणार आहेत. पण ती निवडणूक असो नसो, कधी सिंचन घोटाळा जेव्हा काढला तेव्हा 2012 मध्ये काढला, तेव्हा कुठलीही निवडणूक नव्हती. तर त्याच्यानंतरची जेव्हा जेव्हा आम्ही लढे दिले तेव्हा कुठल्याही निवडणुका नव्हत्या. तर हे सगळं म्हणणं ते लोकांच्या डोळ्यात धूळफेक हे दुसरं काही नाही. चौकशीचा कम्प्लीट फार्स आहे. पहिलं म्हणजे त्या FIR मध्ये पार्थ पवारचं आणि अमेडियाचं नाव नसणं हा त्याच्यातली पहिला स्कॅम आहे असं मी म्हणेन. आणि देवेंद्र फडणवीस अतिशय हुशार आहेत, त्यांनीच यांना मार्ग सांगितला असेल की तुम्ही रद्द करण्याचा हे टाका, ऍप्लिकेशन टाका आणि ते रद्द करण्याचं ऍप्लिकेशन टाकल्याबरोबर सगळ्या माध्यमांमध्ये आपण सांगून देऊ की हा विषय संपला आणि हा रद्द झालं. पण आता त्यांना कळेल की हे रद्द करता येणार नाही, ही सरकारी जमीन आहे. आणि जसे मी सगळे कायदे वाचून दाखवले, कुठलेही 5 कायदे आहेत, 5, आणि एकही कायद्यात हे रद्द करता येणार आहे अमेडियाकडनं किंवा शीतल तेजवानीकडनं असं शक्यता नाही.
ताई, मराठीमध्ये निसार खत्रीचं करून घेऊ, मला पण विचारलं.
ताई, एकच
ताई, काय सांगाल, 500 कोटीचा निधी आहे त्यांना निसार खत्रीला दिला गेला.
एक शेवटचा
मागच्या 10 वर्षापासून सेशन कोर्टामध्ये जेव्हा की घोटाळ्या प्रकरणी त्यांचे केस चालू, कशा पाहताय?
प्रत्येक प्रकरणात आता FA construction आणि FA enterprises नावाच्या 2 कंपन्या होत्या ज्यांना अफाट प्रमाणात सिंचनाची कामं मिळाली होती आणि त्या प्रत्येक ठिकाणी हा FA कन्स्ट्रक्शनचा निसार खत्री हा जेलची हवा सुद्धा खाऊन आला. 90 दिवस जेलमध्ये राहून जेव्हा चार्जशीट सुद्धा फाईल केलं गेलं नाही, बेलवर बाहेर आला, आल्यानंतर चुपचापणे डिस्चार्ज ऍप्लिकेशन ठाणे कोर्टात टाकलं आणि हे जे सगळं करत गेले त्याच्यानंतर त्यांनी सगळे परत कॉम्पेन्सेशन मागितलं. आता जी धरणं त्यांनी काहीही केलेली नव्हती, ज्याच्यात काहीही काम नव्हतं केलं, अशा धरणांसुद्धासाठी जर त्याला पैसे दिले गेले तर हे अतिशय दुर्दैव आहे Maharashtra चं की शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत. तुम्ही म्हणतात त्यांना सगळं फुकट लागतं, माफ लागतं, आणि तेच Ajit Pawar आणि तेच देवेंद्र फडणवीस जर निसार खत्रीच्या घशात 500 कोटी घालत असतील, याच्यापेक्षा जास्त दुर्दैव होऊ शकत नाही. आणि हा आमचा ऍज अन ऍक्टिव्हिस्ट हा डिफीट आहे, हा डिफीट आहे आमचा.
ताई, शेवटचा प्रश्न. शीतल तेजवानीने ज्या पद्धतीने डॉक्युमेंट रजिस्टरच नसताना आणि सहीचे अधिकार नसताना सुद्धा सही केली आणि त्यामुळे हा व्यवहारच मुळात होऊ शकत नाही. झी 24 तासने जेव्हा हे डॉक्युमेंट्स सगळ्यात पहिल्यांदा समोर आणले आणि माध्यमांद्वारे सगळ्यांना दाखवले, त्यावेळेस सुद्धा पार्थ पवार यांची या डॉक्युमेंट्सवर सही आहे आणि शीतल तेजवानीच्या नावाने हे डॉक्युमेंट्स आहे हे दाखवलेले आहे. मात्र हा जो व्यवहार झी 24 तासने समोर आणलेला आहे हा व्यवहारच गैरलागू म्हणायचा का? आणि शीतल तेजवानी आता पळून देखील गेली आहे.
आता याच्यातल्या सगळ्या मुद्द्यांवर बोलू. पहिलं म्हणजे शीतल तेजवानी हा व्यवहार करूच शकत नाही, कारण तो व्यवहार करण्यासाठी डॉक्युमेंटवर गायकवाड कुटुंबाचं नाव हे फक्त इतर हक्कात सातबाऱ्यावर आधी होतं, तो सातबारा बंद झाला. त्यानंतर जे प्रॉपर्टी कार्ड आलं त्याच्यात फक्त 29 नावं या कुटुंबाची आहेत, जवळजवळ त्याच्यात 350च्या वर नावं आहेत. कारण आता ही जी 271 नावं आपण बघितली त्याच्यापैकी जवळजवळ 50 लोक हे मयत झालेले आहेत. त्यांचे वारस त्याच्यावर लागल्यानंतर 325 ते 340 लोक आता आहेत जे डॉक्युमेंट्स शीतल तेजवानीकडे नव्हते. आता मुद्दा नंबर 2, ते document power of attorney registered नव्हतं. मुद्दा नंबर 3 की हे अनरजिस्टर्ड डॉक्युमेंटमध्ये सुद्धा त्यांच्या वतीने सही करण्याचे अधिकार हे शीतल तेजवानीला नव्हते. आणि ही जर शीतल तेजवानी आज पळून गेली असेल तर तिच्या विरुद्ध शोध झाला पाहिजे, तिला अटक झाली पाहिजे, दिग्विजयला अटक झाली पाहिजे आणि पार्थ पवारला देखील अटक झाली पाहिजे.